नमस्कार. सोलापूर जिल्ह्याची आता जी समांतर जलवाहिनी पिण्याच्या पाण्यासाठी आता एक 2-3 महिन्यात चालू होणार आहे असं मला समजतंय आणि त्यासाठी गेले कित्येक वर्ष सातत्यानं आम्ही सगळे राजकीय पुढारी आम्ही नदीवरील बॅरेजेस होण्यासाठी आम्ही त्याचा प्रयत्न करत आहोत. आता धोका आम्हाला असा वाटायला लागला की सोलापूर जिल्ह्याला समांतर जलवाहिनी चालू झाली तर उद्या नदीला जे रोटेशन पिण्याच्या पाण्यासाठी सुटतात ते नदीचे पिण्याच्या पाण्याचे रोटेशन कमी होण्याची भीती आहे आणि त्याच्यामुळं परत आम्हाला नदीकाठच्या लोकांनी जायचं कुठं हा प्रश्न आमच्यासमोर यायला लागलेला आहे. आणि आज आपण बघतोय, आपण सुज्ञ शेतकरी आहे, आपण सगळे आतापर्यंत आपण नदी काठावर आपण बागायतदार आहे, सगळे आहे, सगळे पिकं नदीच्या बाजूने आसपास आहे, कोणाकोणा पाईपलाईनी डबल आहेत, 3-3 पाईपलाईनी नदीवर केलेल्या आहेत, 10-10 20-20 किलोमीटर पाणी नदीवरून नेलेलं आहे. त्याच्यामुळं आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं पिकाचा मोबदला पीक चांगल्या पद्धतीनं आपण आणण्याची जबाबदारी आपण पार पाडलेली आहे. पण उद्या समांतर पाईपलाईन झाली, नदीची पूर्ण झाली आणि सोलापूरचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न समांतर पाईपलाईनमुळे त्यांचा मार्गी लागला तर मग नदीचं पाणी आपल्याला नदीचं रोटेशन आहे ते नदीचं रोटेशन सुटणार नाही असे एक धोका आम्हाला निर्माण झाला असल्यामुळं हा प्रश्न आम्ही गेल्या सातत्याने 4-5 वर्षापासून आम्ही याचा उठाव करत आलेलो आहे. आता मात्र आम्हाला आपण सगळे राजकीय नेते मंडळींनी सगळ्यांनी आपलं राजकीय जोडं सगळे बाजूला ठेवणं गरजेचं राहणार आहे आणि कुठल्या पक्षाचा आहे ती न बघता सगळे लोकप्रतिनिधी असतील, सगळे कारखान्याचे चेअरमन असतील, त्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र येणं आपल्याला गरजेचं राहणार आहे. कारण नदीवर बॅरेजेस होणं ही गरजेचं आहे. कारण आज आपण बघतोय मागच्या 2-3 वर्षापासून की उजनी धरण मागच्या 2 वर्षापासून 110% उजनी धरण भरतंय. आता गेल्या वर्षीचा जर आपण बघितला अनुभव तर पाऊस चांगला पडला, उजनी धरणाजवळ 110% TMC, 110 TMC पाणी टक्के धरण भरलं. आणि वाईट एवढं वाटतं आपल्याला की आता 4 महिन्यात पहिलं नदीचं 100% पाणी धरण भरल्यानंतर, धरण 100% भरल्यानंतर पहिले 2 वर्ष आपल्याला निवांत झोप लागायची आणि त्याच्यामुळं आपल्याला पाणी 2 वर्ष आपल्या पिकाला कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने मिळायचं. पण ह्या वर्षी जर आपलं चित्र डोळ्यासमोर ठेवलं आणि लक्षात आलं की मागच्या वर्षी धरण 100% भरून सुद्धा एप्रिलमध्ये धरण, एप्रिल एंडला धरण मायनसमध्ये चाललेलं आहे आणि ह्याची अडचण आपल्याला आता समोर यायला लागली, वाटायला लागलेली आहे. आणि उद्या जर समांतर पाईपलाईन झाली आणि उद्या आपल्या नदीचं पाणी जर सुटायचं बंद झालं तर एका बाजूला उपसा वाढलेला आहे, तो उपसा वाढणार आहे, ती चक्र चालत राहणार आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. कारण आता 4 महिन्याची नदी उद्या 3 महिन्यावर येईल, 3 महिन्यामध्ये मायनस आलं, उद्या पाऊस नाही जास्त पडला, पाऊसमान नाही चांगलं झालं तर उद्या मात्र धरण जर नाही 100% भरलं तर उद्या आपल्या भागातलं वाळवंट होत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आता आणि उद्या परत समांतर पाईपलाईन चालू झाल्यावर तर नदीला पाणी सुटण्याचं प्रमाण कमी होणार आहे. आणि त्यासाठी मला सातत्यानं आमची सर्वांची मागणी राहते की आता आपल्याला नदीवर बॅरेजेस होणं गरजेचं आहे. कारण एका बाजूला उजनीच्या डाव्या आणि उजव्या फाट्याला बागायत क्षेत्र वाढलेलं आहे. फाटे जवळजवळ महिना 2-2 महिने फाटे चालायला लागले, सिंचन योजना चांगल्या पद्धतीने चालायला लागले, बागायत त्या बाजूला झालेला आहे. त्याबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही. फक्त राजकीय नेते मंडळींनी सगळ्यांनी माझी एवढीच मागणी राहणार आहे, आमच्या सर्वांचीच राहणार आहे की आपल्याला नदीवर बॅरेजेस होणं गरजेचं राहणार आहे. नदीवर बॅरेजेस झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ त्या नदीकाठ नुसतं बागायतच नाही तर बऱ्यापैकी ग्रामपंचायतची वॉटर सप्लाय नदीवर आहेत. बऱ्यापैकी आपले मोठे शहर आहे, पंढरपूर शहर असेल, मंगळवेढा शहर असेल, असे सांगोला शहर असेल, अशा एवढ्या मोठ्या शहराला सुद्धा नदीवरून वॉटर सप्लायच्या माध्यमातून पाणी पुरवठा होतोय. आणि मग ह्यांनी जायचं कुठं हा प्रश्न आपल्यासमोर उद्भवण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी माझी प्रामाणिक इच्छा आहे, माझं कुठलंही राजकीय हे नसताना आम्ही सर्व कारखान्याचे चेअरमन आणि सगळे आमदार लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra_fadnavis साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्यासमोर आणि आपले जे जलसिंचन योजनेचे मंत्री विखे पाटील साहेब असतील, त्यांना सगळ्यांना आपल्याला सर्वांना मिळून जाऊन भेटणं गरजेचं राहील. आणि जेणेकरून आपल्याला समांतर पाईपलाईन चालू झाल्यावर ह्या वर्षी आपल्याला कमी बॅरेजेस चालू होणं गरजेचं राहणार आहे. कारण <clears throat> एका बाजूला महायुतीचं सरकार आहे आणि एवढी कामं चांगल्या पद्धतीनं महायुतीचं सरकार करायला लागलेलं आहे आणि त्यातून हे सुद्धा काम आपलं प्राधान्यानं झालं पाहिजे. तसा शब्द आम्हाला राज्याच्या नेते मंडळींनी सगळ्यांनी इलेक्शनच्या अगोदर आम्ही प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेस नेते मंडळीची गाठीभेटी होतात, शेतकरी मेळावे आम्ही घेतो, त्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्ही हा पाण्याचा विषय आणि बॅरेजेसचा विषय मागण्याचा प्रामाणिकपणानं आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मग आता आपल्याला सोलापूरला समांतर पाईपलाईन चालू झाल्यानंतर मात्र नदीवर आपल्याला नदीला पाणी कमी प्रमाणात सुटणार आहे आणि त्यासाठी पाऊस भरपूर पडतोय. आज आपण बघतोय जवळजवळ आता थंडीचे दिवस निघूनच गेला, आता 2च ऋतू राहिले. पहिले 3 ऋतू असायचे, आता 2च ऋतू राहायला लागले, कारण एक उन्हाळा आणि एक पावसाळा राहायला लागला. आणि त्यामुळे उन्हाळ्याचं प्रमाण आता 8-8 महिने जर आपल्याला उन्हाळ्याला समोर जावं लागत असेल तर एका बाजूला शेतकऱ्याचा सुद्धा विचार ह्या माध्यमातून करणं गरजेचं राहणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला नदीवर बॅरेजेस होणं गरजेचं आहे आणि क्रमप्राप्त प्राधान्यानं अधिकार आमचा नदीवर जास्त राहतोय, कारण सगळ्यात जास्त उजनी धरण होत असताना सगळ्यात जास्त पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पुनर्वसन हे पंढरपूर तालुक्यातल्या लोकांच्या शेतीमध्ये पुनर्वसन जास्त झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आमची प्राधान्याने मागणी नदीवर बॅरेजेस होणं गरजेचं आहे, कारण आम्हाला नदीवर वाळवंट होऊन चालणार नाही, नाहीतर आमच्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होणार आहे. जी सोलापूर जिल्ह्यात कारखानदारी असेल, इतर फळबागाई पिकं मोठ्या प्रमाणात जोमानं येतात, त्याच्यावर मात्र हे पाणी जर नाही टायमावर सुटलं तर त्याच्यावर आपल्याला म्हणजे नुकसानीला आपल्याला समोर जावं लागेल. त्यासाठी माझी सर्वांना विनंती राहील, नेते मंडळीला सुद्धा विनंती राहणार आहे, तुम्ही सोलापुराचं पाणी समांतर वाहिनी झाली त्याबद्दल आमचं चांगलं आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण आमची प्रामाणिकपणाने इच्छा एवढीच राहणार आहे की नदीवर बॅरेजेसचं काम ताबडतोब तुम्ही चालू करा, जेणेकरून पाऊस काळात जेवढं पाणी नदीला येतंय आणि ते पाणी जर आम्हाला अडवून आम्हाला ते पाणी आता जवळ 2 महिन्याला एक रोटेशन नदीला सुटतं आणि मग ते बॅरेजेस झाले तर आम्हाला ते पाणी टिकून राहील आणि त्याच्यामुळं आम्हाला अडचणीला समोर जाता येणार नाही. आमचं जिथं सगळं व्यवस्थित शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये हे नदी ही आमची खरं जलवाहिनी आहे सगळ्याच बाबतीतनं आणि मग त्यासाठी आपण नेते मंडळींनी सुद्धा बंधाऱ्यासाठी आता इथून पुढे बॅरेजेस <clears throat> आता जे बंधारे आहेत पण त्या बंधाऱ्यामध्ये गळतीचं प्रमाण जास्त आहे, त्यापेक्षा मोठी बॅरेजेस होणं गरजेचं आहे. आम्हाला बॅरेजेस मंजूर होण्यासाठी आम्ही हा पाठपुरावा आणि हे आता आपण मागच्या 2-3 वर्षापासून उचललेला आहे, पण आता बऱ्यापैकी परत आम्ही एकदा मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन बॅरेजेस होणं गरजेचं राहणार आहे आणि त्यासाठी सर्व तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी, सर्व लोकांनी, शेतकऱ्यांनी आणि कारखान्याच्या चेअरमन लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन बॅरेजेससाठी प्रयत्न करावेत, एवढी प्रामाणिकपणानं माझी इच्छा आहे, दुसरा काही विषय नाही. नमस्कार.